आज आपण दिवाळी स्पेशल एक किलोच्या प्रमाणात अगदी खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारी अशी मऊसूत शंकरपाळी बनवूया. आज आपण एक किलोच्या प्रमाणात अशी मैद्याची खुसखुशीत शंकरपाळी बनवूया. तर शंकरपाळीसाठी मी एक किलो मैदा असा चाळून घेतलेला आहे. हा पूर्णतः एक किलो आहे. तर मैद्यात घालण्यासाठी पहा, एक एक एकाच वाटीच्या साहाय्याने आपल्याला हे सगळं साहित्य घ्यायचं. तर इथे मी बऱ्यापैकी फुलपात्र म्हणजे दोनशे ग्राम एवढं फुलपात्र असेल तर एवढं मी डालडा घेतलेला आहे. तर हे शंकरपाळी आपल्याला तुपात किंवा तेलात नाही बनवायचे, तर डालड्यात बनवूया. अगदी खुसखुशीत असे होतात. तर आता सुरुवातीला आपण हा डालडा फक्त गरम करून घेऊया. आता याच्यात आपल्याला साखर किंवा पाणी घालायचं नाही, तर फक्त डालडाच गरम करून घेऊया. डालडा गरम करून घेतलेला आहे. अगदी कडकडीत असं आपल्याला हे मोहन करायचं नाही, तर फक्त डालडा असा वितळून घ्यायचा. आणि हा डालडा आता असा मैद्यावर घालायचा आणि मैदा आता थोडासा असा आपण बाजूला ठेवूया. आता ज्या फुलपात्रानं आपण डालडा मोजून घेतलेला त्याच फुलपात्रानं मी साखर घेतलेली आहे. तर एक फुलपात्र साखर घ्यायची आणि मला थोडंसं जास्त गोड हवं आहे म्हणून मी थोडीशी वरती घेणार आहे. तुम्हाला जर मीडियम गोड हवं असेल तर एकच फुलपात्र वापरायचं, जास्त नाही घ्यायचे. आणि एक फुलपात्र असं पाणी घ्यायचं आणि हेही आता आपण गॅसवर वितळून घेऊया. आता साखर मी गॅसवर बारीक गॅसवर ठेवलेली आहे वितळत, तोपर्यंत आपण हे डालडा घातलेलं सगळं मैद्याला असं याचं मोहन लावून घेऊया. मग सगळ्या मैद्याला असं डालडा चोळून घ्यायचा. तर हे पहा, मैद्याला सगळं असं डालडा चोळून घेतलेला आहे मस्तपैकी. हे पहा, छान अशी मूठ वळत आहे. तर हे आता आपण थोडा वेळ झाकून ठेवूया, कारण आपण पाणी आणि साखर गरम केलेलं ते आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. तर आता हे साखर आणि पाणी गरम झालेलं आहे, तर याच्यात आणखी थोडी थोडी साखर दिसते, तर ती असे हे पाणी सगळं थंड होईपर्यंत विरून जाईल, कारण आपल्याला असं जास्त उकळून वगैरे नाही घ्यायचं, तर आपल्याला फक्त साखर विरघळून घ्यायची. तर आता आपण हे थंड होईपर्यंत याला असंच ठेवूया आणि थंड झाल्यानंतर पीठ मळून घेऊया. तर पहा, साखरेचं पाणी आपलं थंड झालेलं आहे. तर आता आपण हे पीठ मळून घेऊया. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि मळून घ्यायचं. सगळं एकदम पाणी नाही घालायचं, कारण काय होतं कधी कधी कमी जास्त पाणी झालं तर मग पातळ होतं.
तर हे पहा, दोन्ही हाताने मी असं दोन हाताने मळून मळून घेतलेला आहे. तर हे साखरेचा पाक केलेला पूर्णतः आपल्याला लागलेला आहे. एक्स्ट्राचं पाणी वगैरे घालण्याची गरज नाही, तर तेवढ्यात अगदी परफेक्ट प्रमाण होतं. आणि वाटीच्या प्रमाणावर जर तुम्हाला मोजायचं म्हटलं तर चार वाट्या जर मैदा घेतला तर एक वाटी साखर, एक वाटी पाणी आणि एक वाटी डालडा असं घ्यायचं. आणि ते वाटीच्या प्रमाणावर पण ठरतं, जेवढी छोटी वाटी आपण घेतो मैदा तेवढी छोटी वाटी मग साखर घ्यायची, असं प्रमाण ठेवायचं. तर आता मैदा पहा मळून झालेला आहे. अशा प्रकारे पीठ मळायचं मैद्याचं, जास्त घट्ट पण नाही, तेवढ्या प्रमाणात अगदी परफेक्ट असं होतं. तर आता आपण हे पीठ लगेच आपल्याला शंकरपाळी नाही करून घ्यायची, तर आता हे तासभरासाठी असं रेस्ट होण्यासाठी ठेवूया आणि एक तासानंतर मग याची शंकरपाळी बनवूया. तर हे पहा, शंकरपाळीच्या पिठालाही आपला एक ते दीड तास झालेला आहे. आणि ह्या पिठाला आता आपल्याला तेल तूप वगैरे लावून हात अशी मळून घ्यायची गरज नाही, तर असंच थोडंसं मळून घेऊया. तर थोडासा गोळा असा मळून घेतलेला आहे. तर आता आपण असा याचा मोठा बऱ्यापैकी असा उंडा करून घेऊया. म्हणजे आपल्याला जेवढी समजा चपाती लाटायची तेवढा उंडा घ्यायचा, कारण शंकरपाळीची चपाती लाटण्यासाठी मोठाच उंडा लागतो. तर हा उंडा करून घेतलेला आहे. तर हा आता आपण लाटून घेऊया, कारण हे सगळ्याचे मी एकदम उंडे करून ठेवणार नाही, तर ही तळताना ते लाटून घेणार आहे. तर आता ह्या उंड्याची आपण अशी जाडसर पोळी लाटून घेऊया. तर हे पहा, शंकरपाळीची पोळी आपली लाटून झालेली आहे आणि जास्त जाड पण नाही करायची आणि जास्त पातळ पण नाही करायची. आणि आता आपण याच्या ह्या साईडच्या चिरलेल्या कडाशा काढून घेऊया. म्हणजे कसं अगदी शंकरपाळी आपली मस्त चौकोनी चौकोनी तयार होतात. तर पहा, शंकरपाळी अशा प्रकारे पातळ आहेत, जास्त जाड पण नाही जास्त पातळ पण नाही. तर आता आपण हे असे काढून नाही ठेवायची, तर आता आपण हे तळून घेऊया. आणि मग हे तळेपर्यंत आपण दुसरीही शंकरपाळी अशीच करून घ्यायची. तर आता तेलही तापलेलं आहे. तर तेल अगदी कडकडीत असं शंकरपाळ्याला लागत नाही, मध्यम तेल गरम करायचं आणि शंकरपाळी सोडायची, कारण अगदी कडकडीत तेलात अशी शंकरपाळी सोडायची नाही.
अगदी छान अशी फुलतात. मध्यमच गॅसवर आता अशी पण तळायची. तर हे पहा, आलटून पलटून अशी शंकरपाळी आपली तळलेली आहे. तर ती पहा अशी किती फुललेली आहेत. तर हे पहा, अगदी तीन चार पट अशी जास्तच अशी फुललेली आहेत आणि अगदी खुसखुशीत अशी होतात. कारण तेल तुपापेक्षा डालडा वापरल्यानंतर अगदी छान अशी फुलतात. तर हे पहा, तर आता तळलेली आहे शंकरपाळी, तर आपण ती काढून घेऊया. ती तळेपर्यंत मी दुसरी शंकरपाळी कापून घेतलेली आहे. तर आता आपण पहिली जशी शंकरपाळी तळली मीडियम गॅसवर तशीच ही पण तळून घ्यायची. मीडियम गॅसवर जर तळले तर अगदी छान असे फुलतात आणि मस्त होतात. तर आता मी सगळी शंकरपाळी अशी करून घेते. तर हे पहा, शंकरपाळी आपली सगळी तळून झालेली आहे आणि अगदी छान अशी होतात. तर पहा, प्रत्येक शंकरपाळी अशी फुललेली आहे आणि लेअरही पडलेली आहे. तर ह्या दिवाळीला एकदा नक्की माझ्या पद्धतीने शंकरपाळी करून पहा. आणि आजची शंकरपाळीची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.